जागतिक मत्स्य दिनानिमित्त ऑल गोवा स्मॉल स्केल रिस्पॉन्सिबल फिशरीज युनियन तर्फे छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं यावेळी गोव्यातील परंपरागत मच्छीमारांनी वाढत्या समुद्र प्रदूषणाबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली शाश्वत आणि जबाबदार पद्धतीनं मासेमारी करणारे आम्हीच खरे पारंपरिक मच्छीमार आहोत नफेखोरी हा आमचा उद्देश नसून पोटाची उपजीविका करणं हेच आमचं ध्येय आहे असं मत मच्छीमारांनी यावेळी व्यक्त केलं आम्ही हिंगा एक वल्ड फिशरी डे आणि पहिला आम्ही सेलिब्रेट केला आमचा वल्ड फिशरी डे वॉर्शेला आता हे फावटी आम्ही हंगासर कंपलर चिंतले की ते आमचे जे बायन त्या फिशरमॅनाक जायतो त्रास झाला आणि जेव्हा आम्ही तिघा इनवॉल्व्ह झाले आणि आय ते आम्ही एक असतात देखून आम्ही चिंतले हंगासर आम्ही सेलिब्रेट करतलो म्हणून वल्ड फिशरी डे आणि आज आम्ही हिंगा सर एकटं हे झालेले असा आम्ही तसेच आमच्या बारा बेतुल बेतुलान सण एक असोल ना बेतुल सण फिशरमॅन येलेले असा तसं दिवाळीच एक येलो असा आणि ते बेतुल जे फिशरमॅन येलेले असा तिक आम्ही आज वर्ल्ड फिशरी डे आणि आमच्या युनियनान चितले की तुम्ही जण असेल फाटी गोडली वडलो आकांताची खबर झाली गोयन एक टॉलर बुडला बेतलान आणि तेजेर सत्तावीस जे काम करपी आले तिका रेस्क्यू केले आणि पुणे ते रेस्क्यू करपी मनीस जे फिशे लोक आलो ते सेपरेट आलो आणि सो so, एकलो आपल्या नाव सगळं आख्या वल्डा फेमस केले तेणी आपण वाचयले सत्तावीस जणांना पूणे आम्ही आम्हीच थिंगा मेवले त्या थोड्यांक आनी आणि त्यांच्याकडून डिटेल केले आनी आयज तिंगा आमी आम्ही आमी सत्कार करतो एक लहान ल्हान नसे जाय गमपकऱ्या गोंयकारांक त्या मनशांक त्या भोटकारा बोटी वयल्या मनशांक कमी वाचयले त्या लागून आम्ही थिंग आज आमचे आणि लहान एक तीन पाच जाणां सत्कार करला पारंपारीक मच्छीमार अशें नाही की आमच्या गोंयचे पारंपारीक नांव कमोवपाचें ना आम्ही कितें मेळटले म्हणून आम्ही थंय वसना की माझ्या कर्तव्य जसे माझो धंदो असा तसो समोरच्याचं पासून धंदो तो माझ कोणाचो असो म्हजो ते काम तो म्हजो भाव असा त्या हा सालवार करतलो म्हणून ही जबाबदारी माझी आयज जे बिजनेसमॅन बिजनेसमॅन त्या बोटीक बोटकार जे असा पण मोठे मोठे सगळ्यात म्हण ना आमचे भाव असा त्यातून पण त्याच्या शिवाय जे ज्या बोटी बांधल्या पण हे हे बोटकार न्ही पारंपरिक मच्छीमार न कारण हा हे सांगता पळयात आज सरकारान जे फ्रीजर बांधल्या पण फ्रिझर म्हणजे गाडी पिकप जे म्हणजे ट्रक जे बांधल्या लाख सबसिडी दिता गोवोरमेंट बारा लाख तुमकां खबर आसतली त्या पडतात पंचेचाळीस लाख पण बारा लाख सबसिडी हांव कोण नाही हा फिशरमॅन न्ही माझेकडे ती गाडी असा पण मला सरकार फिशरमॅन वाटो काढून ता दिो तो तसेच कोडबण सिमेंट बोट म्हणून हा तिघ बुडाल झोप काढटालो त्या बोट आसली तिंग मना एकदा जेतालो आणि पिवनाच पिता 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 थिंग बोटीवाला पडलो पोड़ गिरग्या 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 मागीर गिरगया गिरगाय आपोवपा लागले थिंग बोगलेकडे दाखल तर गेलो पेवन गेला तिंगा पहिली भेर गेलो रिटर्न वर ये दुसरे पटी भेट गेलो परत येल तिसरे पटी गेलो येलोच ना बूण मार घेऊन ते भीत वचन काढून मागे ओड्याचे घालून मागी बोटीचे दिलं त्या सेफ झाला माझे हडो की सांगना असे माझे किती लापत घडला तेच सांगता हेच सांग माझे आमच्या भेटू दरा काम कोता लोकां जाण जाय जव बरे आम्ही असंणकार भुलकार स्ट्रॉंग आणि आम्ही अशा मनशांक पवतात सो लोकां आमच्या गोयभर लोकां जाण न्हू ते बायल मनीस ते न्हू पहिले आम्ही आणि आमच्या मनीस नाव से, सेफ केला मनशा नाव येना त्या लावून हे मला वयच पडले तर दुसरे नुसतेकाराच्या हक्का खाती भेटिल्ला दीस व म्हण आयज मनयता आणि त्याच निमत आज आम्ही आणि एस आज आमचे नुसे मारपी भाव आणि मां जुवारी रिवर मांडवी रिवर तसेच साळ रिवर आणि अरेबियन सी हातुसन आम्ही एक जाल्ले असतात आणि जी ची जी मेन आमची थीम असा इज अ कस्टोडियनशीप ऑफ आवर वॉटर बॉडीज वॉटर स्पेसीस कस्टोडियनशिप म्हणजे कितें जी आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहात टुवर्ड्स मेंटेनिंग द ॲक्वॉटीक हेल्थ ऑफ मरीन रिसोर्सीस आणि तेचे बरे भाऊ देखभाल करप दिस इज कॉल्ड कस्टोडियन शी कॉस्टिवल शी हंगर तुम्ही पैतात आज आम्ही पणजेच्या शहरांना हरजे सगळं जी घाण हा ती त्यांना नळ्यातल्या उदकां व फाटल्या काय महिन्यांनी आमचे जे नुसते मारपी भाव आसा कंपाल बिचार हात त्यांनी सांगले की तुमचं बोळ्या बुरशे दिसत म्हणून त्या हच ते आमच्या युनियना सगल्या ज्या जे ऑथॉरिटीज आज मन्सिपॅलिटी हा हंगर त्याच्या उपरांत टुरिझम डिपार्टमेंट हा त्याच्यानंतर फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंट हा त्याच्यानंतर कॅप्टन ऑफ फोर्ट्स हा फिशरीज डिपार्टमेंट हा ह्यांना सगळे लॅटर करून आमचे आमच्याकडल्यानं खस्पण सुरू केले आणि त्यांना कळून आले की ॲक्च्युली हंगासर खुंच्या डिपार्टमेंटमेंट हांगासर फिशिंग करपाक ऑब्जेक्शन ना सो त्याच्या उपरांत हे सगळे सिस्टमेटीक हर काम चालू आहे तरी पण आम्ही सदांच एल राव क्या थोडे जो कौसिल लोक येतात नुसते बेशे धमकी देत ह्या डिपार्टमेंट काढला त्या डिपार्टमेंट घाला पण आम्हाला सगळे डिपार्टमेंट लेटर आहात की खुर्च्यात डिपार्टमेंटान सगळ्या डिपार्टमेंट सांगा की हर नुसते मारपास आमचा खिपार्टम प्रॉब्लेम ना ऑब्जेक्शन ना सो हा आम्ही देव बरे करू म्हटलं हे सगळे त्यांनी केलं म्हणून